खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
दिनांक 25/5/25 रोजी आम्हाला सकाळी 5:30 वाजता सुमारास माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपात शेतकरी नामे देवसिंग विजयसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे. त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी अंमलदार असता त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता. त्या ठिकाणी त्याची विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझी आजी नावे टिपाबाई रेबला पावरा, माझे मामा अवलेस रेबला पावरा असे व मी या ठिकाणी राहत होतो. काल दिनांक 24/5/25 रोजी सायंकाळी माझ्या आजीने माशाची भाजी बनवली होती. सदर माशाची भाजी ही कुत्र्याने खाल्ली. त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता. त्यानंतर माझे मामा अवलेश पावरा याने माझी आजी टिबाबाईचा लाकडी दांडक्याने डोक्यावर व तोंडावर मारून तिचा खून केला आहे अशी माहिती सांगितली. आम्ही आरोपीबाबत माहिती मिळाली असता त्या आरोपी त्या ठिकाणाहून पसार झाला होता जंगल भागामध्ये. मग आम्ही लागलीच 4 टीम तयार केला. 4 ते 5 किलोमीटर भागात पुन्हा आम्ही पाहिजे शोधून काढला. त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदवंत सोनार यांच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला अशी माहिती मिळाली. त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे. आणि जी मयत महिला आहे तिच्या जावई याने दिलेल्या तक्रारीवरून ठाणे पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 75/25 BNS कलम 103 कंसात 1 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.